मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत आता पुण्यामध्ये बालेवाडी या ठिकाणी. आज बालेवाडी या ठिकाणी अ, देश राष्ट्रीय पातळीवरील को जनरेशनचे पुरस्कार अ, या ठिकाणी वितरण झाले. baramati तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला बेस्ट को जनरेशन अवॉर्ड अ, आपला प्रकल्प अ, सर्वोत्कृष्ट ठरला आहे देशामध्ये. यापूर्वी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला व्ही एस आयचे तीन पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आणि राष्ट्रीय पातळीवरील दोन पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यामधील आज एका राष्ट्रीय पातळीवर पुरस्काराचं वितरण झालं. आपल्या समोर आहे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व सर्व संचालक मंडळ. आपण त्यांच्याशी अ, जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगचाल, यापूर्वी आपल्याला तीन पुरस्कार मिळाले होते व्ही एस आयचे आणि आता राष्ट्रीय पातळीवरील दोन पुरस्कार अ, मिळाले आहेत. त्यातील आज एका पुरस्काराचे वितरण झालं आणि एक पुरस्कार त्यानंतर अ, वितरण होणार दिल्लीला आहे. काय सांगताल?
आज अ, पुणे येथे National Cogeneration Association of India चे अध्यक्ष आदरणीय देशाचे नेते पवारसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देशभरातल्या कोजनरेशन प्लॅन्टच्या पुरस्कार वितरण झालेलं आहे. आणि आपल्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला राष्ट्रीय कोजनरेशन बेस्ट पॉवर प्लॅन्ट हा अवॉर्ड आपल्याला या वर्षीचा मिळालेला आहे. आज ह्या कार्यक्रमासाठी कोजनरेशन असोसिएशनचे उपाध्यक्ष दांडेगावकर साहेब, त्याचबरोबर अ, सहकार मंत्री नामदार अ, babasahebpatil साहेब, त्याचबरोबर अ, राष्ट्रीय अ, सहकारी साखर अ, कारखाना संघाचे अध्यक्ष अ, माजी मंत्री harshwardhanji patil साहेब, राज्य सहकारी संघ संघाचे अ, अध्यक्ष पी आर पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अ, इथं प- पार पडला. आणि आज अ, खऱ्या अर्थानं आम्हाला सोमेश्वरच्या सर्व संचालक मंडळाला अतिशय आनंद होतोय, समाधान वाटतंय की ह्या वर्षी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे दोन अ, तीन पुरस्कार तर आपल्याला मिळालेलेच आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवरचा हा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. तो बेस्ट कोजनरेशन पॉवर प्लॅन्टचा पुरस्कार देश पातळीवरचा आपल्याला मिळालेला आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण आपले सभासद असतील, सर्व अधिकारी असतील, कामगार असतील, कारखान्याशी निगडीत असलेले सर्व घटक असतील, त्यांचा मोलाचा वाटा आहे. प्रामुख्याने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपला कारखाना चालतो आणि त्यांचं कुशल मार्गदर्शन वेळोवेळी मिळत असल्यामुळं कारखान्याची कामगिरी ही सर्वच बाबतीमध्ये उत्तम होत आहे आणि त्याच्यामुळं सभासदांना, ऊस उत्पादकांना चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न हा सोमेश्वर कारखान्याच्या माध्यमातून केला जातोय. भविष्यामध्ये परत ह्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट कार्यक्षमता अ, चा पुरस्कार देखील आपल्याला सोमेश्वर कारखान्याला मिळालेला आहे आणि तो दिल्ली ह्या ठिकाणी तो पुरस्कार मिळणार आहे. असं अ, सन दोन हजार तेवीस चोवीसची अतिशय उत्तम कामगिरी आपल्या कारखान्याची झालेली आहे आणि हीच परंपरा पुढं राखण्याची जबाबदारी ही संचालक मंडळ निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये सुद्धा यशस्वीपणे पार पाडेल आणि त्याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य हे निश्चितपणे राहील या अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो. सर्व सभासदांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
अ, नमस्कार, हे होते सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष purushottamjagtap. Someshwar रिपोर्टरसाठी मी महेश जगताप, बालेवाडी, पुणे.